आपलं स्वागत आहे या खास ज्योतिष विश्वात. इथे तुम्हाला मिळेल मासिक आणि वार्षिक राशिभविष्य, ग्रहांच्या परिवर्तनाचा सर्व राशींवर होणारा प्रभाव आणि ज्योतिषशास्त्राच्या गूढ पण साध्या सोप्या भाषेतील शास्त्रोक्त अभ्यास. हे व्यासपीठ आहे ज्योतिष प्रवीण, ज्योतिष विशारद, ज्योतिष विद्यावाचस्पती होऊ इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी. शास्त्राचं शास्त्रशुद्ध ज्ञान प्राप्त करायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावंच लागेल. इथे तुम्हाला मिळेल विवाह, करिअर, परदेश गमन, पुनर्जन्म, संतती, पंचांग, अष्टकवर्ग आणि अजून कितीतरी विषयांवर आधारित शास्त्रोक्त माहितीचे व्हिडिओज. मनात अध्यात्म जागवणाऱ्या, संस्कृतीशी नाळ जोडून ठेवणाऱ्या, महान ऋषीमुनींचं तत्त्वज्ञान उलगडून सांगणाऱ्या या अनोख्या ज्योतिष विश्वात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. ज्योतिषशास्त्राचं गूढ समजून घेण्यासाठी आम्ही आणलेत भगवद्गीता आणि ग्रहयोग, अंकशास्त्र, सर्व राशींच्या महिला आणि पुरुषांच्या स्वभावाची रहस्य, तसंच जन्म महिन्याचं गूढ. यासोबतच आपल्या पारंपरिक शास्त्रातील विविध तज्ज्ञ व्यक्तींचे पॉडकास्ट, पत्रिकेचं शास्त्रोक्त विश्लेषण करणाऱ्या रोचक मालिका. वरील सर्व विषयांच्या प्लेलिस्ट बनवलेल्या आहेत. त्यांची लिंक तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्राप्त होईल. तुम्हाला जर ज्योतिषशास्त्राची आवड असेल किंवा या शास्त्राचा सखोल अभ्यास करून जीवनाला दिशा द्यायची असेल तर या चॅनलला आत्ताच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर देखील करा. तसंच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्याबरोबर तुम्हाला समजेल. आणि हो, चॅनलची मेंबरशिप देखील नक्की घ्या, जेणेकरून महत्त्वाचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला दिसतील. ज्योतिषशास्त्र शास्त्रशुद्ध पद्धतीने समजण्यासाठी, शिकण्यासाठी आणि जगण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.